नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारतीय राज्यघटनेने या ठिकाणी ज्या संविधान म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काय संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये प्रत्येकाला मतदानाचा अधिकार असायला पाहिजे असंही त्या घटनेमध्ये लिहिलेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदानाचा हक्क बजावतात. परंतु काही अंशी मतदान टक्केवारी ती कमी होते, त्याची कारणं अनेक असतील. परंतु यावेळेला निवडणूक आयोगाने एक निर्णय घेतला की दिव्यांग आहेत किंवा जे वयोवृद्ध आहेत, जे 80 वर्षाच्या वरती ज्या व्यक्ती आहेत की ज्यांना मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावरती जाता येत नाही आणि त्या मतदारांच्यासाठी घरी म्हणजे गृह मतदान असं एक संकल्पना ती राबवण्यात आली आणि या पद्धतीने 150 Airoli विधानसभा क्षेत्रामध्ये एकूण 22 अशा दिव्यांग आणि वयोवृद्ध व्यक्ती भेटल्या आणि त्यांना ज्या निवडणूक निर्णय अधिकारी सुचिता भिकाणी यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण योजना राबवण्यात आली.
85.
14 आणि 15 हे 2 दिवस असे होते की यांच्यासाठी मतदान करण्याचा एक दिवस निवडला गेलेला होता. वसंत बाचल हे माझ्यासमोर आहे, त्यांचं वय आत्ता 89 वर्ष आहे आणि त्यांनी मतदान केलेलं आहे. तुम्ही आत्तापर्यंत अनेक वेळा मतदान तुम्ही केलं असेल, परंतु वय झाल्यानंतर आपल्याला मतदान केंद्रावरती जाता येत नाही, पण मतदान करायची तुमची इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण आत्ता यावेळेला कशी काय पूर्ण झाली?
इच्छा होती. चांगले आहे त्याचं. आतापर्यंत तिकडं जाऊन हे करत रडत खरंच जावं लागायचं, थोडा त्रास व्हायचा जाण्याचा. पण आता इथं गेल्यामुळं अगदी घरात अगदी सहजगत्या झालं आणि ही फार चांगली सोय केलेली शासनानं. त्यामुळं आम्हाला मनात हे करायला आनंद झाला की हे बरं वाटतं की बरं आपल्या घरात बसल्या बसल्या आपले, नाहीतर तिकडं मतदान केंद्रावर जा, सगळं हे करा, तिथे काही वेळा उभं राहायला लागायचं जरी असं थोडं तरी.
आता थोडंसं मी वेगळा प्रश्न विचारतो की राजकारण निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार निवडणुकीसाठी उभे असतात, मतदान केलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे, राष्ट्र म्हणजे राष्ट्राचं संरक्षण म्हणा किंवा राष्ट्र हक्क म्हणा की जो आपण केला पाहिजे, कारण आप देशाचं संरक्षण जसे सैनिक करतात तसं राज्याचं संरक्षणसुद्धा मतदारांच्या हातात आहे.
विचारा.
परंतु काही अंशी उमेदवारांच्या बाबतीत कुठेतरी मतदारांची नाराजी आहे. आपले आज 89 वर्ष वय आहे, एवढ्या वर्षाचा तुमचा एखादा अनुभव असेल तर मला सांगाल का?
नाही, मी स्वतःहून 57 साली हे केलेली, प्रिसायडिंग ऑफिसर म्हणून काम केलेलं आहे. या तुमच्या दत्त म्हणजे हे आहे ना स्थान, त्या का माझ्या लक्षात आता ना हे वयाप्रमाणे नाही.
तिकडं काम केले. त्यानंतर घाटकोपरला वगैरे, बोर सिटी, मुरबाड सिटी इकडच्या भागात वगैरे सगळी ठिकाणी मी प्रेसाने ऑफिसर, पोलिंग ऑफिसर वगैरे मी काम केले. अनुभव आला आहे सगळ्यांचा हे चांगला, प्रत्येकजण याच्यामध्ये आहे. पण काय होतं, शरीर दृष्टीने मी पाहिलं ना, पण बरं लोकांना तितका हे नाही वाटत काही वोट वरिष्ठ याप्रमाणे की ते सुट्टी वगैरे आले की आपलं बाहेर जायच्या दृष्टीनं बघतात, पण मतदानाचं महत्त्व त्यांना कळत नाही की आपण जे मत टाकतो त्याचा आपल्याला 5 वर्ष आपल्या सगळ्या राजकारणी सगळीवर परिणाम होतो, हे त्यांच्या लक्षात येत नाही आणि त्यामुळे ते हे करतात, सहली हे करा किंवा काय करतात. पण मतदान हे सगळ्यांनी करायला आवश्यक आहे, कारण आपला तो हक्क दिलेला आहे. आणि जसं टिळक म्हणायचे की स्वराज्य माझा जन्माची, तसं मतदान माझा हक्क आहे, असंही करायला पाहिजे.
हे तुम्ही पाहिलं असेल, ते सुद्धा निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये होते, ते निवडणूक अधिकारी म्हणून सुद्धा काम करत होते आणि त्यांचं मत आहे, जरी माझं वय झालेलं असलं तरीसुद्धा प्रत्येकाने मतदानाचा हक्क मात्र बजावला पाहिजे. आणि ही जी आता निवडणूक आयोगाने जी काय वयोवृद्ध असतील, दिव्यांग असतील यांच्यासाठी जी काय संकल्पना राबवली गृह मतदान योजना, ही खरोखर ते म्हणाले की खरोखर ही चांगली आहे, मला आनंद झाला. जरी मी सेवानिवृत्त झालो असलो तरी वयाच्या मानाने मला त्या केंद्रावर जाता येत नव्हतं आणि ते स्वतःहून माझी या ठिकाणी चौकशी केली. माझ्या ज्या काय मतदान यादीमध्ये नाव होतं त्याप्रमाणे ते माझ्याकडे आले आणि मतदान माझ्याकडून करून घेतलं. आणि आज तुम्ही दाखते, हां, हे तुम्ही बघाल की त्यांनी हे बोट आहे, त्यांनी स्वतः मतदान या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे आजही आपल्या देशाबद्दल, आपल्या राज्याबद्दल, आपल्या शहराबद्दल अभिमान आहे. हाच अभिमान प्रत्येकाने बाळगावा असंही त्यांनी या ठिकाणी सांगितले. आपका नाम क्या है?
Rishi Singh, Rishi Upendra Singh.
आपका आयु कितना है?
Sir 22.
अभी आपके घर में आके आपका वोट लिया, आपको कैसे लगा?
हाँ सर, बहुत अच्छा लगा सर कि ये पूरा प्रोसेस हुआ, जिससे मुझे थोड़ा हेल्प भी मिला कि वहाँ जाने के लिए मुझे कोई दिक्कत नहीं है। यहाँ आके पूरा किए तो मेरे को एक सिंप्लिसिटी, मतलब एक हेल्प टाइप मिला कि मेरा काम हो गया वोट देने का, और मैंने प्रॉपर वोट भी दे। मेंबर्स पूरे आए थे, उन्होंने पूरा कोऑपरेटिव तरीके से मेरे साथ बात भी किया, डिस्कशन किया और कुछ इंस्ट्रक्शंस देने थे तो उस पर भी उन्होंने पूरा प्रॉपर समझाया मुझे कि कैसा क्या होता है, आप कैसे इस पे और इम्प्रूवमेंट कर सकते हो।
क्या आपका ये पहले ही टाइम है क्या दूसरा टाइम है ये वोटिंग करने का?
सर ये सेकंड टाइम है। फर्स्ट टाइम मैं प्लेस पे गया था, बट सेकंड टाइम अभी ये मैंने बैलेट बॉक्स से किया है।
यानी कि पहले टाइम जब आपने किया था तो भी आपको मतदान केंद्र में जाना पड़ा।
हाँ, पहले टाइम मैं इसके लिए गया था क्योंकि वो मुझे पता नहीं था ये वाला प्रोसेस होता है। सेकंड टाइम वो मेरे पास आए कि ये वाला प्रोसेस है, आप चाहो तो ये यूज़ कर सकते हो कि घर पे आके आपको ऐसे करेंगे।
तो अभी ये हमेशा आप वोटिंग कर देंगे?
हाँ, ये प्रोसेस अभी वो बोले कि हमेशा रहेगा. आप जब भी वोटिंग कराएगा तो आपको सीधे पूरा आ जाएगा.
आप मतदारों को क्या कहना चाहते हैं आप?
अब वोट सबको, जैसे आप जिसको लगता है उसको वोट दीजिए और या तो जैसे मैंने किया उस प्रोसेस से अगर किसी को नहीं हो पाता, डिसेबिलिटी है जिसको, या कोई सीनियर सिटीज़न है, वो ऐसे करे इस प्रोसेस से और जो नॉर्मल है वो जाके वोट दे सेंटर्स पे.
लेकिन मतदान तो करना ही चाहिए ना?
हाँ, मतदान करना ही चाहिए सर, वो तो ज़रूरी है. आपका एक सिटीज़न राइट है, वो राइट तो आपको मिलना चाहिए.